नमस्कार, मी श्यामल साबळे, MCN news Jalna बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
आता बातम्या सविस्तर. कौटुंबिक वादातून पतीने पत्नीच्या गळ्यावर धारदार ब्लेडनं वार करून स्वतःचाही गळा कापल्याची घटना जालना तालुक्यातील बेथलम येथे घडली आहे. दोघा पती पत्नीवर सध्या वेगवेगळ्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
जालना तालुक्यातील बेथलम येथे कौटुंबिक वादातून पतीने धारदार ब्लेडने आपल्या पत्नीचा गळा कापला. त्यानंतर पतीने स्वतःचा देखील गळा कापून घेतला. ज्योती अनिल निर्मळ वय वर्ष 22 राहणार बेलथम तालुका जालना आणि अनिल चंद्रकांत निर्मळ वय वर्ष 25 राहणार बेथलम अशी जखमी पती पत्नीची नावे आहेत. या प्रकरणात तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सायंकाळी उशिरापर्यंत सुरू होती. सध्या जिल्हा सामान्य रुग्णालय येथे ज्योती अनिल निर्मळ या उपचार घेत आहेत, तर अनिल चंद्रकांत निर्मळ याला खासगी दवाखान्यात रेफर करण्यात आलंय.
महायुती सरकारने आरोपींना VIP treatment देण्याची नवीन योजना आणली अशी टीका ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांनी केली आहे. खोक्या भोसलेला जेलमध्ये VIP treatment मिळत असल्याच्या प्रकरणावर वाघमारे यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. प्रशांत कोरटकरला सुद्धा VIP treatment मिळेल असं म्हणत प्रशांत कोरटकरला पाठीशी घालण्याचं काम होईल असं वाघमारे म्हणाले. कोणताही आरोपी नाराज राहिला नको म्हणून राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सगळ्या आरोपींना VIP treatment द्यायचं ठरवलंय असा निशाणा नवनाथ वाघमारे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर साधलाय. प्रशांत कोरटकरवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणीही वाघमारे यांनी केली आहे.
आबा, मला सांगा की जे खोक्याला जी आहे ना ती जेलमध्ये VIP treatment भेटत असल्याचं देखील समजते.
आजकाल या नव्या सरकारनं काय केलंय, नवीन योजना आणली, जेवढे आरोपी असतील त्यांना VIP treatment द्यायची, म्हणजे राज्यामध्ये आणखी आरोपी होण्यासाठी उत्सुकता वाढली पाहिजे लोकांना. खरं तर आता वाल्मिक कराडांच्या बाबतीत सुद्धा अशा बातम्या आल्या की त्यांना VIP treatment मिळाली, त्यावेळेस अनेक जणांनी त्यामध्ये राजकारण करण्याचं काम केलं. त्याचप्रमाणे आता खोक्याला VIP treatment मिळत आहे. त्यानंतर आता कोणते कोरटकर वगैरे त्यांना पकडले, त्यांना सुद्धा नक्कीच VIP ट्रीटमेंटच मिळणार, कारण की या मुख्यमंत्र्यांनी ठरवलंय की आरोपींना VIP treatment द्यायची, म्हणजे आरोपी कुठलेही नाराज नाही राहिले पाहिजे. त्यांना असं आवाज जसं एखाद्या VIP हॉटेलमध्ये राहिल्यासारखं जेलमध्ये राहता आलं पाहिजे आणि राज्यामध्ये जेलची जागा कमी पडली पाहिजे, इतके आरोपी तयार झाले पाहिजे.
प्रशांत कोरटकरला जे आहे काल तेलंगणामधून अटक झाली, राजवाडा पोलीस स्टेशनला आले, परत आता वैद्यकीय तपासणी करून त्यांना देखील कोर्टात हजर करण्यात येणार आहे.
आज प्रशांत कोरटकरांना तर काय, त्यांचे जे त्यांनी कृत्य केलं, त्यांची जी चूक असेल त्याच्यावर चांगली कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे. परंतु त्यामध्ये मला नाही वाटत त्यांच्यावर कठोर कारवाई होईल, कारण की त्याला पाठीशी घालण्याचं काम नक्की होईल. कारण की काय होतं की आपलं परक हे सगळं राज्यामध्ये सुरू आहे सध्या. काही लोकांना चांगला न्याय, काही लोकांना वेगळं असं राज्यामध्ये सुरू आहे. त्याप्रमाणे मला वाटत नाही कोरटकरांना पाहिजे तशी शिक्षा होईल म्हणून.
नाही, प्रशांत कोरटकरांना कोण पाठीशी घालते?
नक्कीच राज्य सरकारमधलेच प्रमुख लोक आहेत ना, त्यांना पाठीशी घालणार आहे. प्रशांत कोरटकर राज्य सरकारचेच लाडके आहेत. राज्य सरकार कुणाचं आहे, राज्य सरकार आपल्या सर्वांचं जरी असलं, परंतु प्रशांत कोरटकर सारख्या लोकांना पाठीशी घातलं नाही पाहिजे. राज्य देश म्हणजे कुठेतरी वाद वाढवण्याचं काम करतात अशा लोकांना कोणीशी पाठीशी नाही घातलं पाहिजे. परंतु राज्यात चुकीचे कामं चाललेत, कुठंतरी कोणी काही मुद्दा काढतं, कोणी काही, म्हणजे राज्यामध्ये वाद निर्माण करण्याचे कामं सुरू आहेत.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करत अंशतः अनुदानित शिक्षकांनी आज राज्य सरकारचा निषेध केला. या आंदोलनात जिल्हाभरातील शिक्षकांनी सहभाग नोंदवलाय.
जालन्यातील अंशतः अनुदानित शिक्षकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिक्षकांनी ठिय्या आंदोलन करत राज्य सरकारचा निषेध नोंदवला. अंशतः अनुदानित शिक्षकांसाठी निधीची तरतूद करून अंशतः अनुदानित शिक्षकांना तातडीने निधी वितरित करण्यात यावा या मागणीसाठी जालन्यात आज अंशतः अनुदानित शिक्षकांनी निदर्शने केली. यावेळी राज्य सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता.
नमस्कार. आम्ही शासनाला सांगू इच्छितोय सर की आमच्या ह्या व्यथा कुठल्या भाषेत सांगावे शासनाला हेच आज आम्हाला कळत नाही.
थोडं खाली घ्या तुम्ही.
आज आमची एवढे आंदोलन केले आम्ही आणि आज आम्हाला आत्मदहन करण्याची ही वेळ येते, ही खूप मोठी एक शोकांतिका आहे सर. ठिकठिकाणी आंदोलन केले परंतु त्याचा आम्हाला 100% फायदा आतापर्यंत कुठल्याच शासनाने दिलेला नाहीये. शासन लाडक्या बहिणीला पगार देते परंतु आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी नाही आहोत का? आज आम्हाला ही रस्त्यावरती उतरण्याची वेळ का येते? शासन निर्णय आता निर्गमित झाला 14 ऑक्टोबरला, त्या 14 ऑक्टोबरच्या निर्णयानुसार शासनाने लवकरात लवकर निधीची तरतूद करावी आणि तो निधी तरतूद करून आम्हाला तो वितरित करावा. पुढील जो आमचा अनुदानाचा टप्पा होता त्यासाठी मंत्रिमंडळाची एकत्रित 10 ऑक्टोबरला बैठक झाली आणि त्या 10 ऑक्टोबरच्या बैठकीमध्ये शासन निर्णय 14 ऑक्टोबरला निघतोय आणि त्या 14 ऑक्टोबरच्या निर्णयामध्ये सुद्धा निधी आतापर्यंत वितरित होत नाहीये किंवा त्याची तरतूद या अर्थसंकल्पामध्ये तरतूद होत नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे. तुम्ही तुमचा दिलेला शब्द का बरं पाळत नाहीयेत? हीच आमची एक मागणी आहे की शासनाने सर, आम्ही आत्मदहन करण्यासाठी आलेले.
आज तुम्ही या ठिकाणी काय आंदोलन केलेले आहे, कशा प्रकारे?
ठिकठिकाणी खूप मोठे आंदोलन करून झालेत आमचे, परंतु आज आमचा शेवटचा पर्याय म्हणून आम्ही इथं आत्मदहन करणार आहोत. यानंतर आम्ही आत्मदहन म्हणजे कुठलंच आंदोलन करण्याच्या अवस्थेमध्ये नाहीये. खूप आंदोलन केले, महिला भगिनी आम्ही स्मशानभूमीमध्ये बसलो, परंतु यानंतर आमचं आंदोलन आम्हाला करायचं नाहीये. शेवटचं आंदोलन आम्ही आत्मदहन करून आमचं संपवणार आहे.
तुम्ही कुठून मोर्चा काढला आता?
सर, आम्ही इथून जालना अंबड चौफुली पासूनच काढलेला आहे, कारण आम्हाला आत्ताच्या आत्ता निधीची तरतूद करून आजच्या आज शासनाने काहीतरी त्याची निधीची तरतूद करावी आणि आम्हाला तो निधी वितरित करण्यात यावा पुढील टप्प्यासाठी. खलसे MD, Sant Dnyaneshwar Vidyalaya, Jalna.
Jalna तालुक्यातील देवमूर्ती येथे सुरू असलेल्या जैन मुलींच्या कार्यक्रमात आलेल्या महिला भाविकांच्या गळ्यातील तब्बल 8 तोळ्यांचे दागिने चोरीला गेलेत. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यासाठी महिलांनी मंगळवारी दुपारी तालुका जालना पोलीस ठाणे गाठल्याचं पाहायला मिळालं.
देवमूर्ती येथील जैन मुनींच्या कार्यक्रमांमध्ये महिलांचे सोन्याच्या दागिने चोरीला गेल्याची घटना घडली. या प्रकरणात तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यासाठी महिलांनी तालुका पोलीस स्टेशन गाठले होते. जवळपास 3 महिलांचे मिळून 8 तोळे सोन्याचे दागिने चोरट्यांनी चोरून नेले. लता मोतीलाल ठोळे राहणार कोपरगाव यांची 2 तोळ्याची सोन्याची पोत, ज्योती जितेंद्र पाटणे राहणार छत्रपती संभाजीनगर यांची 2 तोळ्याची सोन्याची पोत आणि चंद्रकला बाटलीवाले राहणार छत्तीसगड यांची 4 तोळ्याची सोन्याची पोत असे एकूण 8 तोळ्याचे सोने चोरी झाले.
काय घटना घडली तुमच्यासोबत?
लता मोतीलालजी ठोळे. मी देवमूर्ती येथे पंचकल्याण कार्यक्रमला आलेले होते. तिथं आज असं सकाळी कार्यक्रम असताना गळ्यातून 2 तोळ्याची चेन गेली. त्या काहीच कळालं नाही समज, गळ्याला हात लावला तेव्हा ते समजलं की गळ्यात नाही.
कोणी काढली काही माहिती? आता काय तालुका पोलीस स्टेशनला आलात का तुम्ही?
हो, तालुका पोलीस स्टेशन आले, नाव नोंदवले.
काय मागणी आहे तुमची आता?
मागणी का ती आमची वस्तू आम्हाला मिळाली पाहिजे बा.
ज्योती पाटणी, औरंगाबाद. हां, ज्योती जितेंद्र पाटणी, औरंगाबाद, अनंतनगर, जालनामध्ये आले होते. कार्यक्रम पंचकल्याण होतं. ती माझी पोत चोरी गेली. ते गेटपाशीच झाली ती आणि ती कळनच ते कधी झाली ते माहीतच नाही पडलं. ती 6:30 6:45लाच झालेली ते. ते 4 जणी लेडीज होते, एक एक ड्रेसची आणि 3 साडीची. ते लक्षातच येईना ते.
किती जवळपास चेन किती तोळ्याची होती काय?
2 तोळ्याची होती. हां,
आता काय तुम्ही पोलीस स्टेशनला आलात?
आता पोलीस स्टेशन आता कंप्लीट करायला आलो आहे. ते आता कंप्लीट कशी करायचं ते आता सांगावं लागेल. ते आता
क्या घटना आपके साथ हुई?
मैं चंद्रकला बाकलीवाल दुर्ग छत्तीसगढ़ से आई हूँ. यहाँ पंचकल्याण के लिए मैं रुकी थी और वहाँ से 3 दिन से मेरे गले में चैन थी. आज सुबह से गले में चैन नहीं दिखी मेरे को. 11, 11:30 बजे जब गले में हाथ लगाई तब वो गायब दिखी और किसने कब निकाली है मेरे को कुछ पता नहीं चला. इस हिसाब से मैं आपकी कंप्लेंट करने आई.
वाघ्या कुत्र्याची समाधी हटवा या छत्रपती संभाजी महाराज यांच्या मागणीवरून ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी प्रतिक्रिया देत संभाजी भोसले राज्यात वाद वाढवण्याचं काम करतात असं वाघमारे म्हणाले. पाहूयात.
ते सुरू आहे ना, एक ते आंतरवालीचं पागल म्हणतं औरंगजेबाची कबर काढून टाका, आता दुसरे हे पागल झालेत काही लोक, म्हणजे कोणी कोणाचं हे काढा ते काढा. अरे राज्याला अशांत करू नका, जोडण्याचं काम करा. छत्रपती शिवरायांनी सर्वांना सोबत घेऊन राज्य जोडण्याचं काम केलं आणि जर छत्रपती शिवरायांचे शाहू महाराजांचे वंशज जे स्वतःला म्हणून घेतात हे जर राज्य तोडण्याचं काम करत असतील तर यांना कसा म्हणजे यांचा अभ्यास कमी आहे. कुठंतरी वाघ्या कुत्र्याचं आणि छत्रपती शिवरायांचं एकमेकावर जीवापाड प्रेम होतं. ज्या वाघ्या कुत्र्यानं छत्रपती शिवरायांच्या चितेमध्ये उडी घेऊन स्वतःला देहत्याग केला, अशा कुत्र्याच्या बाबतीत तुम्हाला असं कसं सुचू शकतं त्याची समाधी तोडण्या वाचून? आणि ती समाधी तोडण्याची काय गरज आहे का? समाधी तोडली म्हणजे काय कोणाला समाधान मिळणार आहे? म्हणजे विनाकारण कुठेतरी राज्यामध्ये वाद निर्माण करायचे. मला तर वाटतं संभाजी भोसलेत ना हे निव्वळ म्हणजे कुठेतरी आपण त्याला राजे म्हणणं तर मी राजे म्हणत नाही, राज्यातल्या कुणी त्याला राजे म्हणलं नाही पाहिजे. राजे असणाऱ्या माणसाचं असं डोकं चालूच शकत नाही, कारण की तुम्ही कुठेतरी वाद वाढवण्याचे जर राज्यात काम करत असाल तर तुम्हाला राजे कसे म्हणायचं? आज त्या आंतरवालीचं ते पागल म्हटलं कुठं औरंगजेबाची कबर काढायची, त्या कबर काढण्यावर मी काय म्हणतो, राज्यासमोर अनेक प्रश्न आहेत, राज्यामध्ये अनेक गोष्टी अडचणीच्या आहेत, त्या अडचणी सोडवण्याऐवजी तुम्ही जर याची कबर काढा त्याची समाधी काढा, याच्यामध्ये जर राज्य झुलवत ठेवत असेल तर तुमच्यासारखे बिंडोक लोक कोणी नाहीत हे मला वाटतं.
राज्यात म्हणजे विषय भरकटण्याचं काम सुरू आहे का?
नक्कीच हे कुठेतरी सुपाऱ्या घेतलेल्या आहेत, हे राज्य सरकारकडून सुपाऱ्या घेऊन राज्य भरकटण्याचं, राज्यामध्ये वाद वाढवण्याचं काम सुरू आहे, बाकी काही नाही. राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या बाबतीत पूर्ण सरकार अपेक्षी, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही आणि खतांचे भाव गगनाला भिडलेत, शेतकऱ्यांना शेती कशी करावी हे कळत नाही. आणि ओबीसीच्या बाबतीत तर निव्वळ धुळफेक झालेली, ओबीसी आमचा डीएनए म्हणायचं आणि ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम करायचं. कारण ज्या ओबीसीने तुम्हाला भरभरून मतदान दिलं त्या ओबीसीच्या 2-5 महामंडळ असेल त्याला सगळ्यांना 25 कोटी आणि मराठा समाजाचं जे महामंडळ आहे अण्णासाहेब पाटील महामंडळ याला एकट्या महामंडळाला 750 कोटी, म्हणजे 54% असणाऱ्या ओबीसी समाजाला फक्त 25 कोटी आणि 12 ते 15% असणाऱ्या मराठा समाजाला 750 कोटी. म्हणजे हा कोणता न्याय आहे? हे मुख्यमंत्री फक्त ओबीसींना गोड बोलून फसवण्याचं काम करतात, हे चुकीचं आहे. येणाऱ्या काळात ओबीसी सुद्धा जशा तसं उत्तर आणि ओबीसी सुद्धा त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
याबरोबर हे बातमीपत्र ते संपले. तोपर्यंत पाहत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना. जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर 1 जानेवारी 2025 पासून 2% शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.